नमस्कार मित्रांनो, आज भोरकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते. या मैदानात मित्रांनो लाईव्ह लॉट काढून झालेले आहेत आणि गटाच्या चिठ्ठ्या देखील काढण्यात आल्या आहेत. पण आपण जर पाहिलं तर या या लाईव्ह लॉटमध्ये हरणे असेल, लखन असेल यांच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पण आपला लाडका दशमी कसं बकासुर याच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. म्हणून की बकासुर या मैदानामध्ये पाहणार का नाही? तर मित्रांनो, अजून तरी बकासुर या मैदानामध्ये दाखल झाला नाही. जर दाखल झाला तर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? बकासुर या मैदानामध्ये पळेल का? आज जवळपास पाच मैदान आहेत. एक जायगावला मैदान आहे, वाठारला मैदान आहे, त्याचबरोबर भोरला मैदान आहे, एक आदतचं मैदान आहे. असे पाच मैदान आहेत. बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळेल, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. बकासुर फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच्या घडीला तरी बकासूरच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही भोरच्या मैदानात. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.